अहो राजे हो जिर राजे र जी जी, अहो राजे हो जिर राजे र जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात जी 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 जी. अहो राजे हो जिर राजे र जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणे बरे नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राजे र जी जी, अहो राजे हो जिर राजे र जी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढाईला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीनं मनी केलं पण अन दिलं बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचे नाव काय माहिती आहे? यशवंती. यशवंती चाल. घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकुवात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला. वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी जी. त्यावेळी कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान्या! कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे, तू इथे काय करतोयस शिवसैनिक? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करण्याची हलकट जात मराठ्यांची नाही. अरे, मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चवताळला. पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या फोडला ढाळेला. कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला. उदयभान बघा चवताळला. उदयभानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या धारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभाण्यावर धावून आले. मामाने मारलं उड्डाणाला, दात खाऊन केला वाराला. रक्त लागलं होतं तलवारीला. छातीवर मामा बसलेला, दात ताने फोडला नरडीला. सपासप करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहा जी जी, उदय भान्याला जिरहा जी जी, उदय भान्याला जिरहा जी जी.